नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. काय चाललंय? झालं का जेवण बिवण? काय ताय?
का पडलीच आजारी बाया, गेलीच कामाला. ह्या 600 रुपयाला का करायचंय? आज 8लाच पळत गेलीस, कापड धुतली की पळतीयच पळतीय. पडली आजारी आता.
काय करायचं, वाटतंय 2 रुपये येते याला, परत जीवाला आलं की आता.
जीवाला आलं जातं ते आता तेवढं 200-300 रुपये.
नाही जा घालवत, जेवली पोट भरून मी आता, नाही येत दुखणं.
पोट भरून जेवून का व्हाया जाया? कणकणी आले अंगात, ती जातीये का?
आता आली बघा जेवण हे करून शरडाकडे आली. म्हणलं शर्ट जरा हाणावती, इकडं आली शरडाकडे म्हणून.
मसर आले ते पाणी पाजून या झाडाखाली बांधायची बापू आ.
बापू माझ्या मागं लगेच येतो या. शेंडा शेंडा हाणते ती शर्ट बी. इकडे एक बापू, हे इकडे हाण. कुसळं लागते, कुसळापासून लांबनं जायचं. नको देऊ त्याला फोन. शर्ट राखते बघा हो का इथं. कुरडूतनं दिसत सुद्धा ना ती. भाऊजीने आणले ती मसरं तिकडं पाणी पाजून तो का. तेव्हा तिकडं आहे ती, दिसते ती का तर मसरं ह्यात? काय दिसत नाही ती वाटतं. कुरडूच्या आडनं दिसत नाही ती बघा.
भेंडी लावून वाकून वाकून आलं का बारं डोकं धरतं.
अगं कंबारट्याचं काय नाही, अंग रातच्यानंच दुखत होतं तसं. परत त्यांना येते म्हणलं होतं, त्यांचं नशीब होतं. आता मग आता झालं बाय, आता नाही जात बाय उद्या. कामाची सवय मोडली मित्रांनो रानातल्या. ते तर रानातलं काम नाही होत बघा. हे असं चालायचं एवढं काय वाटत नाही, किती बी चाललं तरी काय वाटत नाही. पर रानातलं काम वाकणीचं म्हणलं का तर लय ही कंबारटं दुखतं या. कंबारटं म्हणजे ही पायाचं गोळण घेऊन रात्री तर मला पाय उचलू ना, हिथनं हिथवर पाय उचलू ना. ते देवाचं होतं कसं तरी केलं का ते गुरुवार धरलं नाही तर म्हणून झालं कुणांटा. गुरुवार तसं आता मी आत्या होते ना तेव्हापासून धरत नव्हती, मला धरू देत नाही ती बघा गुरुवार. काय करायचं? ताई बी म्हणती हाय की माझं, मी धरते की तुला काय करायचं आहे, धर पुन्हा म्हणती. कोणाला नेट आलंय का? हाणत नाही तर एक एक धरून कवा यायची ततनं जनावर. त्यांनी बी तिकडं जाग्यावर तिथं ह्याच्यापाशी वाघरपाशी आहे ती बघा जित्रावर. आणि ततनं आणून आता का करायचं, वैताग येतोय माणसाला बी. तिनं बी स्वयंपाक ही केला, मी आंघोळ्या झाल्या का धुणं धुती या आणि जाते कामाला. मला जेवाय हाका मारत होती दुपारी, जेवून जा म्हणत होती. सकाळी एक चपाती भाजली होती, खाऊन जा म्हणत होती. तर नको म्हणलं. आणि त्यात मला जरा कणकणी आल्यानं वाटलं, त्यामुळं खाऊच वाटलं नाही बघा. आता कामानं जरा भूक लयच रितं पडलं, पाक हापाळायला गेलं पोट. आता खाल्ली बघा, दीड चपाती खाल्ली बघा, तरी आता दुखणं जाईल वाटतंय मला एवढ्यात. आता काय होतं माहिती आहे का, कायमच बरं का, जर दुखणं आलं आणि पोट भरून खाल्लं का नाही, मनानं जातं दुखणं. बापू ताईचा फोन घेऊन बसला हातात वी. हा जामधर दगडात पाडचिली तर खडक आहे ती खाली, मुरमाची दगड आहे ती छोटी छोटी. हिंडते ती बघा शर्ट बी चांगली. चित्रावाला बी ध्यान राखून चारावं लागतंय. मी कामाला गेली म्हणून तशी ताईची लय धावपळ उठली बघा. का करायचं ह्यांना बी इकडं पळ तिकडं पळ, दुधाला जा ह्याला जा, हाय काम. पुन्हा लेकर हाय ती. आणि ताईला बघा ही भेट नाही ती पोरं. हे हे आता उगं माझ्या मागं जा म्हणलं असेल पप्पा म्हणून आला या, नाहीतर भेट नाही ती. ह्यांना जरा पोरांपाशी थांबावं लागतं या. उन्हात हिंडते ती वाशी. हेकडे वापस सावलीला हान तिला माघारी नाही इकडं. उन्हात उभा राहू नका. उन्हानं उन्हानं बी टकुरं उठतं या. पुन्हाशाला आणले ती भाऊजीने इकडं जनावरं. हाय ती एक दोन चार झाडं इथं सावलीला बांधली म्हणजे बरं असतंय.
मसर आली मसरे.
उन्हानं उन्हानं त्या मसरांचं बी दूध कमी या लागलंय.
पाणी पाजून मसर आली पाणी पाजून.
की जर हो का कसला उठलाय मला, काय करायचं.
बापू ऐकते का शेरड?
ऐकाय का आधीच येते का बापूच्या? बापू तुझ्या आधीची असते शर्ट पर आहे का नाही?
बापू शेरड ऐकते का रे?
हाय ती म्हणतय ती. मी म्हणलं त्याला तुझ्या आधीची असतेली बापू शर्ट, तर होय म्हणतोय आधीची आहे ती. आणल्या खुट्या बिट्या गोळा करून ताईनं बघा. हे ऊन म्हणायचं नाही ताण म्हणायचं नाही चित्राबाला बघा. हे असं असतंय.
हे बघ रात्रीसारखं लांडगं येईल.
आ
ध्यान ठेव म्हणलं लांडगं येईल.
हाय बहुतलाच हाय ती शर्ट इथं आमच्या. बसलो इथं बापू बी तकडं उन्हात हिंडतोय ग.
पप्पा इथे हे जा बस झाडाखाली बस.
उन्हानं तोंड बघा की पराचं कसं उमकारून गेलं या. तोंड नुसतं हिरमाटल्यावानी केलंय परानं, पण आणि जीव आल्यावानी हसायचं म्हणून हसतंय उगा आहे का नाही? हिर आणलं तर तसं ठेवून आलाच वे. हा अरे बी लय करामती आहे बघा. दुकान म्हणलं का दोघंचे दोघं हात धरते ती त्या दुकानाला पळते ती या. काय करायचं हाय तेवढा पैसा ह्यांना आता चॉकलेट गोळ्या ह्यालाच घालवायचा का आता? कुसळ हाय ते खाली टेकल म्हणलं जरा तर कुसळ टोचते ती कणाकर. ती कसली कुसळ आहे तो का ती माग उची उची बेट कुसळाचीच आहे ती बघा ती. जरा शर्टाने बी पाक धरलंय बघा इकडं आल्यापासून. जरा बरी वाटते ती का शर्ट? पहिली नुसती पोट पाट एक झालत. जित्राबासाठी जरा हाल काढावं लागते तर बघा. आणि ह्या ताईजण भाऊजीचं आमच्यासारखं तिरगा मिरगी लागतंय, काय करायचं? त्या जनावरा पाहिजे तो हाणलं नाही आणि हे केलं नाही. भाऊजी बी आमचं सारखं किरकिर किरकिर करतात तिला. तिलाच नव मला बी करतात. का करायचं?
अरे अरे के चल.
मोहर मोहर कुठं चालला या लांडगा हा इकडं. या शर्टा मोहर बघा ध्यान राखूनच उभा राहावं लागतं या. मसरांचं कसं बी होतंय, मसरांना का लांडगा खातंय का मनापर. या शरडांना रासारी जागायची पाळी येते या. रातचं बी हिथं आलं लांडगं तिथं आलं लांडगं. माणसावं हिकडची निम्या रातचीच हो छो कुकू करून वराटते ती या. रासार झोपा नाही ते आणि काय नाही ते ही आ
हाणू द्या. लोकांना खवायचंय म्हणल्यावर ती म्हैस हाणणार की त्या म्हशीला काहीतरी
म्हशीनं शिपूट आणलं घालाव त्यांच्या.
कर मागं बापू, येडा की चल.
तुरीच्या शेंगा हाय त्या बघा इथं हो का.
अरे येडा की. जनावरं
कुठं तर एखादी शेंग हाय. नाही पाऊस पाणी कोणीकडेच नाही बघा एवढा. बरं इकडं आपला हाय जरा खायला म्हणायचं. काय करायचं, घरचं तर आमचं जळून गेलं असेल बघा काटवार. कवा त्या वगैरे आबाकून एक पाणी घेऊन दिलेलं त्याच्यावर नाहीच. तर कसं करायचं, खुर्च्या सावली करून बसते ती दोघा खाटपाशी तिकडं. रात्री तरी बघा आता 2-4 रोज झालं गारट कमी आलं या, गार लागत नाही. उलट रात्री तर बघा लय मांदाळ उकडत होतो.
नीट साखरी सकट येडा करतो ना. ओके.
धरा की भाऊजी तुमच्या ताकदीनं, तुमच्या ताकदीला तिच्या ताकदीला फरक हाय.
काय सगळं काय?
काटा आता रानात म्हणल्यावर काटच असणार, तुम्हाला साफसफाई कुठनं करायची. थोडं जरा हे झालं का भाऊजी वैतात तर का जित्रा बारा उन्हात हिंडून हिंडून वैताग घेतोय सगळ्याला.
किती इथेच बांधूया करतो.
कुणीच कुणाला बोलून नाही उपयोग. पण आता राग काढायला पाहिजेच की. ह्याचा जित्राबाचा राग आला, जरा त्रास पडलेला राग आला का बायकांवर आमावर राग काढते ती व.
तिकडून जाऊ दे.
मला म्हणते ती मग तू कशाला गेलतीस कामाला, बरं पैसे लय आणले अशी करते ती. का करायचं आणि का नाही, जाऊ द्या मरू द्या. झालं आता अच्छा उद्या जात नाही बघा कामाला, मरू तिकडं. ते बोंग्या बिंग्या तोडायचं सोपं काम असलं तर पुन्हा जाईल इकडं. कुठं सांगितलं त्या पाहुण्याने ती त्यांच्या आल्या तोडाय म्हणजे सांगतो म्हणलं तर तेवढं असलं तर जाईल, नाही तर बघू आता पुढच्या पुढं. तर चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.